सावळ्या हरी ऐकूया तरी, सावळ्या हरी ऐकूया तरी, काय झालं रुसायला. सावळ्या हरी ऐकूया तरी, काय झालं रुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या चालीवर तुमचा ताल. रखुमाई म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या चालीवर तुमचा ताल. त्या भक्ता घरी काय ठेवलंय हो बाई बाई बाई, त्या भक्ता घरी काय ठेवलंय हो उठसुट घुसायला. त्या भक्ता घरी काय ठेवलंय हो उठसुट घुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. आता ह्या रखुमाईचा सगळ्यात जास्त राग कोणावर आहे माहिती आहे? जनाबाईवर. ती कोण तुमची जनी कफनी, तिची कशी केली वेणी फणी. ती कोण तुमची जनी कफनी, तिची कशी केली वेणी फणी. दळण कांडण करून गेला, काय म्हणायचं आता याला? दळण कांडण करून गेला लुगडी धुवायला. दळण कांडण करून गेला लुगडी धुवायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. तो एक वेडा तुकोबावाणी, त्याने कुठे लिहिली चार दोन गाणी. तो एक वेडा तुकोबावाणी, त्याने कुठे लिहिली चार दोन गाणी. तेवढ्यासाठी काय विमान धाडायचं, तेवढ्यासाठी काय विमान धाडायचं, तेवढ्यासाठी काय विमान धाडायचं उठसुट घुसायला. तेवढ्यासाठी काय विमान धाडायचं उठसुट घुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. उगाळलं चंदन हरकत नाही, एकनाथ तसा कोणी परका नाही. उगाळलं चंदन हरकत नाही, एकनाथ तसा कोणी परका नाही. पाणक्या बनून तिथंच राहिलात बाई बाई बाई, पाणक्या बनून तिथंच राहिलात पाणी भरायला. पाणक्या बनून तिथंच राहिलात पाणी भरायला.
रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. धन्यवाद.